या माझ्या सर्व माय भगिनी, जिजाऊच्या लेकी, या माझ्या सावित्रीच्या लेकी, या माझ्या भगिनी अशाच पद्धतीने निश्चितपणे माझ्या पाठीमागे आशीर्वाद तुम्ही द्याल ना? आशीर्वाद द्याल ना? आशीर्वादाचे हात, हा हात वरती करू, हात वरती करा बाबू, हा घे रे टीप जरा. म्हणजे आशीर्वादाचे हात माझ्या पाठीची असंच राहू द्या. कायापालट संस्थेच्या बाबतीत निश्चितपणे वेगवेगळ्या योजना या ठिकाणी त्या राबवत आहेत. आज काही त्यांनी जवळजवळ 1 ते 2.5 कोटीची राईस मिल त्या ठिकाणी बनवलेली आहे. अश्विनी आपण जाणार होतो.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापुरात महाराष्ट्र राज्य महिला व बालविकास मंत्री अदिती सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत महिला संवाद मेळावा संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहापूर तालुका आणि महिला व बालविकास विभाग कायापालट लोकसंचालित साधन केंद्र किन्हवली यांच्या विद्यमाने महिला संवाद मेळावा तसेच तालुकास्तरीय महिला बचत गट रानभाज्या प्रदर्शन या कार्यक्रमाचे आयोजन सोमवारी 12 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 2 वाजता अन्नपूर्णा लॉन्स सापगाव शहापूर या ठिकाणी करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुण्या महाराष्ट्र राज्य महिला व बालविकास मंत्री अदिती सुनील तटकरे यांनी तालुकास्तरीय महिला बचत गट रानभाज्या प्रदर्शनाची पाहणी केली व बचत गटातील महिलांशी संवाद साधला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून महाराष्ट्र राज्य व बालविकास मंत्री अदिती सुनील तटकरे उपस्थित होत्या. तर शहापूर विधानसभा आमदार दौलत दरोडा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रवक्ते प्रकाश परांजपे, ठाणे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष भरत गोंधळे, सरचिटणीस DK विशे, ठाणे ग्रामीण महिला जिल्हा अध्यक्षा कल्पना तारमळे, ठाणे जिल्हा महिला निरीक्षक माया कटारिया, पालघर जिल्हा महिला व बाल कल्याण सभापती रोहिणी शेलार, युवक ठाणे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष प्रतीक हिंदूराव, शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे, महिला अध्यक्षा सविता मोरगे, युवक अध्यक्ष दिनेश चंदे, प्रफुल्ल पाटील, कायापालट लोकसंचालित साधन केंद्र अध्यक्षा वृषाली कैलास दिनकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुकेश दामोदरे यांनी केले. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहापूर तालुका सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच महिला व बाल विकास विभाग कायापालट लोकसंचालित साधन केंद्र किन्हवली यांच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली.
या ठिकाणी प्रदर्शनाला भेट देत आहेत. शहापूर तालुका रानभाज्या महोत्सव आणि या रानभाज्यांचं महत्व आपल्या ग्रामीण भागातील महिलांना खूप मोलाचं आहे आणि या रानभाज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी अदितीताई मॅडम आपल्या या महोत्सवाच्या स्टॉलला भेट देत आहेत. माननीय अदितीताई मॅडम.
शहापूरमधील असणारी विविध बचत गट आणि कायापालट लोकसंचालित साधन केंद्र किन्हवलीच्या माध्यमातून अनेक महिला वर्गांना विविध उपजीविकेची जी साधनं आहेत ती उपलब्ध होत असताना शहापूरची ही साधन संपत्ती आणि शहापूरचा असलेला हा वैभव या तेही याची डोळा निश्चितपणे अनुभवताना नामदार अदितीताई तटकरे मॅडम अर्थात विविध जे स्टॉल्स आहेत बचत गटांची त्या गटांना भेटी देत तिथली माहिती घेत त्यांचं गोड कौतुक करत असताना तटकरे मॅडम आज आपल्या ह्या कार्यक्रमाकरता उपस्थित झालेले आहेत.
जंगलचा रानमेवा जो मुंबईकडे खूप आवडीने खाल्ला जातो, पण जिथे पिकतंय तिथे त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. शहापूर तालुका आणि कायापालट लोकसंचलित साधन केंद्र यांच्या वतीनं आयोजित महिला संवाद मेळावा, या महिला संवाद मेळाव्याकरिता महिला व बालविकास मंत्रीपद या महाराष्ट्र राज्यात अतिशय चातुरीबद्धपणे ज्या सांभाळत आहेत, सगळ्या महिलांच्या विकासाची धुरा ज्यांच्या
नाही का बचत गटांची ती आजच्या कार्यक्रमासाठी लाभलेल्या महाराष्ट्र राज्याच्या महिला व बाल कल्याण मंत्री आमच्या ताई आदरणीय आदितीताई, आमचे सहकारी परांजपेजी, आमचे जिल्हाध्यक्ष भाऊ गोंधळी साहेब, तालुका अध्यक्ष माननीय तारमळे मॅडम, कायापालट संस्थेचे सर्व पदाधिकारी, अंगणवाडी सेविकांचे सर्व सहकारी, बचत गट, सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, मी जास्तीत जास्त वेळ अदितीताईंना देणार आहे, कारण या संपूर्ण तालुक्यामध्ये हा जो कायापालटची संस्था आहे त्या संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी मला वाटतं हा या वर्षीचा 14वी सर्वसाधारण सभा आणि या सर्व सभेला मी आवर्जून उपस्थित राहत असतो. त्याचबरोबर माझ्या ज्या अंगणवाडी ताई असतील, भगिनी असतील, त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या अथक परिश्रमाने आम्ही सतत त्यांना सलाम करतो की कोरोना काळामध्ये सगळे आम्ही पुरुष जरी असतो घरी होतो, परंतु आमच्या सर्व अंगणवाडी ताया या त्यांच्या त्यांच्या परीने या समाजाची सेवा करत होत्या. कोणतीही जीवाची, मुलाची व पतीची पर्वा न करता ह्या सेवा करत होत्या आणि त्याच्यामुळे निश्चितपणे त्यांना सुद्धा मी सलाम करतो. त्यांच्या मागण्या ताई, त्यांचं मानधन वाढवावं, निश्चितचपणे आपण ते काम कराल. त्यांना पेन्शन मिळावं, निश्चितचपणे त्यांना निश्चितचपणे आपण त्यांना आशीर्वाद द्याल. त्यांना ग्रॅज्युएटी मिळावी, बरोबर ना? त्यांना ग्रॅज्युएटी मिळावी म्हणून सुद्धा आपण प्रयत्न करूया. महाराष्ट्र शासनाच्या, महाराष्ट्र राज्याच्या या संपूर्ण बजेटमध्ये खऱ्या अर्थानं लाडकी बहीण जी योजना आली, त्या लाडकी बहिणीच्या प्रणेत्या आमच्या अदिती ताई आहेत. त्यांच्यासाठी अतिशय चांगला टाळ्यांच्या गजरात त्यांचं पुन्हा आपण या ठिकाणी स्वागत करूया. संपूर्ण मतदारसंघामध्ये मी जे काही केलंय, करत आहोत, ते आपण चित्रफितीच्या माध्यमातून या ठिकाणी बघितलं. तुमचा निश्चितपणे सहकार्याचा वाटा असतो आणि ह्यो वाटा निश्चितपणे सिंहाचा असतो. या माझ्या सर्व माय भगिनी, जिजाऊच्या लेकी, या माझ्या सावित्रीच्या लेकी, या माझ्या भगिनी अशाच पद्धतीने निश्चितपणे माझ्या पाठीमागे आशीर्वाद तुम्ही द्याल ना? आशीर्वाद द्याल ना? आशीर्वादाचे हात, हा हात वरती करू, हात वरती करा बाबू, हा घे रे टीप जरा. म्हणजे आशीर्वादाचे हात माझ्या पाठीची असेच राहू द्या. कायापालट संस्थेच्या बाबतीत निश्चितपणे वेगवेगळ्या योजना या ठिकाणी त्या राबवत आहेत. आज काही त्यांनी जवळजवळ 1 ते 2.5 कोटीची राईस मिल त्या ठिकाणी बनवलेले आहे. अश्विनी आपण जाणार होतो, पण वेळेच्या अभावी आपण त्या ठिकाणी जाऊ शकलो नाही. म्हणजे जवळजवळ त्या ठिकाणी रोजगार निर्मितीचं काम या कायापालट संस्थेने निश्चितपणे केलेलं आहे. आर्थिक विकास महामंडळा, महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचं काम आमच्या या संस्थेच्या माध्यमातून या सर्व माझ्या भगिनी या ठिकाणी करतायत. निश्चितपणे बोलण्यासारखं भरपूर आहे, मी काही सहसा जास्त बोलत नाही, परंतु आपण या ठिकाणी आमच्या तालुक्यामध्ये आलात, आमच्या तालुक्याच्या वतीने आणि आमच्या या सर्व माय भगिनींच्या वतीने मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि जे आमच्या CRP आणि CMRC जे आमच्या कायापालट संस्थेच्या ज्या आमच्या भगिनी आहेत त्यांना CRP आणि CMRC प्रशासकीय मानधन किंवा खर्च हा सुद्धा आपण या ठिकाणी जाहीर करावा अशी आपल्या यांच्या सगळ्यांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा मी आपल्या ह्या शहापूर तालुक्यामध्ये जे पिकतं, जे विकतं ते आपण प्रदक्षिणामध्ये मांडलेलं आहे. त्याच्यामुळे आपण या ठिकाणी जो काही कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि प्रत्येक माझ्या कायापालट संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी त्यांचा आग्रह होतो. मागच्या वर्षी मी आमच्या ठाकरेताईंना त्या ठिकाणी त्यांच्या मिटिंगला आणलं होतं. ठाकरेताई या महिला आर्थिक विकास महामंडळाच्या त्यावेळेस चेअरमन होत्या, त्यांना सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आणलं. आज या खात्याच्या मंत्री म्हणून आपण ताई या ठिकाणी आलेला आहात. आमचा शहापूर तालुका दुर्गम जरी असला तरी निश्चितपणे वाहतुकीच्या दृष्टीने वाहतुकीचं जाळं, रस्त्यांचं जाळं आम्ही या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. आणि ज्या ज्या गावात आम्ही जाऊ त्या त्या गावामध्ये महाराष्ट्र शासनाच्या मार्फत, जिल्हा नियोजनाच्या मार्फत, महिला आर्थिक विकास महामंडळाच्या मार्फत, आदिवासी विकास महामंडळाच्या मार्फत, आदिवासी विभागाच्या मार्फत ज्या काही योजना होत्या त्या योजना आमच्या सर्व गोरगरीब महिलांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतोय. आणि हे काम करत असताना माझ्या सर्व भगिनी ह्या बरोबर असतात आणि बरोबर असल्यानंतर या सर्व भगिनींनी आज तुम्हाला बघण्यासाठी नव्हे तर आपलं मोलाचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी त्या उत्सुक आहात. आणि त्याच्यामुळे मी जास्त काही या ठिकाणी बोलत नाही, बोलण्यासारखं भरपूर आहे, वेळ भरपूर झाला, पण जवळजवळ 12 वाजेपासून या ठिकाणी उपस्थित झाला. आणि त्याच्यामुळे माझ्या अंगणवाडी ताईंचा जे काय प्रश्न होते ते सुद्धा प्रश्न आपण विचारात घेऊन त्याचा सुद्धा उपयोग करावा अशा पद्धतीची विनंती करतो. पुन्हा एकदा ताई आपण आलात, आमच्या तालुक्याला मान दिला त्याबद्दल आमच्या तालुक्याच्या वतीने, आमच्या सर्व माय भगिनींच्या वतीने मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नारी शक्तीचा, नारी शक्तीचा धन्यवाद.
धन्यवाद साहेब. कृपया आता स्टेजवरती थांबू नका.
देण्यात आलेली आहे. सुरुवातीला लाभ हा जे अप्रूव्ड फॉर्म्स आहेत, जे पात्र फॉर्म झालेले आहेत, यांना सुरुवातीला लाभ देण्यात येणार आहे.
आदितीताई.
रिजेक्टेड फॉर्मची संख्या ही फार नगण्य आहे, फार कमी आहे. ती साधारणपणे 1% जास्ती नाही आहे, कदाचित 1% कमी सुद्धा असेल. त्याच्यामुळे रिजेक्टेड फॉर्म्स का रिजेक्ट झालेले आहेत या संदर्भातली सविस्तर जी काही माहिती आहे ही त्या ठिकाणी तिथल्या तिथल्या ज्या स्थानिक समित्या आहेत त्या घेतील आणि मग त्या संदर्भामध्ये ते फेर सादर होतील. त्याच्यामुळे सुरुवातीला जे पात्र लाभार्थी आहेत हे जवळपास 95% अधिक पात्र लाभार्थी आहेत. त्याच्यामुळे 17 तारखेला पहिला लाभ हा पात्र लाभार्थ्यांना मिळणार आहे. आणि तो तर केलेलेच आहेत. काही ज्या छोट्या मोठ्या चुकीमुळे जे रिजेक्ट झालेले होते हे प्रशासनाने दुरुस्त करून असे 30-35 हजार फॉर्म्स तर पुन्हा एकदा त्यांनी रिसबमिट करून पण अप्रूव्ह केलेले आहेत.
पण पालकमंत्र्यांच्या सहीने हे फॉर्म वर्णी लागणार होते.
अहो, समितीच पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आहे. जिल्ह्याची समिती हे तिथल्या पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली, जिल्हाधिकाऱ्यांच्या तिथे, आणि जर आणखीन तिथं आणखीन कोण दुसरे मंत्री असतील त्या जिल्ह्यातले तर त्यांच्या सह अध्यक्षमध्येच ती समिती स्थापन आहे.
लाडकी.
रिजेक्टेड फॉर्म्स हे त्या ठिकाणी फेर सादर केले जाणार. ते का रिजेक्ट झालेले आहेत, ते कागदपत्र अभावी रिजेक्ट झालेले आहेत का, याची तपासणी करून ते त्या ठिकाणी केले जातील. त्याच्यामुळे अशा पद्धतीचा कृपया आपण गैरसमज किंवा अफवा त्या पसरवू नये.
आपण महिलांशी संवाद लाडकी बहीणसाठी ट्रायल बेसिसवर सुरुवातीला 1 रुपया पाठवला जाणार आहे अशी पण माहिती मिळते, ते सत्य आहे का?
एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की ज्या वेळेला इतक्या मोठ्या पद्धतीनं व्यापक योजना असते त्यावेळेला याचं ट्रायल काही प्रत्येक अकाउंटचं घेतलं जात नसतं, हे सॅम्पल ट्रायल घेतलं जात असतं. त्याला चाचणी आपण जी प्राथमिक स्वरूपामध्ये ड्रायरन जी आपण म्हणतो त्याच्यामध्ये प्रत्येक पर्सेंटेज वाईज ते ड्रायरन घेतलं जात असतं आणि विभागामार्फत हे ड्रायरन किंवा ही चाचणी ही यशस्वीरित्या सुरू आहे. त्याच्यामध्ये 10-15% एरर, कोणी अकाउंट टाकायला काही गलत केली असेल, कोणी दुसरं कोणाचं अकाउंट टाकलेलं असेल जे त्यांच्या आधार कार्डला लिंक नसेल, त्यांच्या आयडेंटिटीला नसेल, कोणाचा मोबाईल नंबर वेगळा टाकलेला आहे, असे जे आहेत ते 10-15% एरर येतील, पण याची दुरुस्ती करून त्यांना फेरसादर करण्याची मुभा ही निश्चितपणाने त्या ठिकाणी आहे.
मॅडम, लाडकी बहीण योजनेचे फॉर्म
शहापूरमध्ये आयोजित केलेल्या कार्यक्रमासंदर्भात काय सांगा?
आज महिला संवाद आयोजित करण्यात आला, याला उदंड असा प्रतिसाद हा माझ्या माता भगिनींनी दिलेला आहे. विरोधकांनी कितीही टीका केली तरी एक गोष्ट सगळ्यांना मान्य करावीच लागेल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना ही निश्चितपणाने महिलांपर्यंत पोहोचत आहे, महिलांचा त्याला उदंड प्रतिसाद मिळत आहे. आज आमच्याकडे 1 कोटी 45 लाखापेक्षा अधिक अर्ज हे आम्हाला विभागाकडे प्राप्त झालेले आहेत. यापैकी साधारणपणे 1 कोटी 35 लाखापेक्षा अधिक अर्ज हे अप्रूव्ह करण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे 17 तारखेला याचा राज्यस्तरीय कार्यक्रम आम्ही पुण्याला आयोजित करत आहोत. पुण्याला जरी हा राज्यस्तरीय कार्यक्रम आयोजित होत असला तरी प्रत्येक जिल्ह्यामध्ये तिथले पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये सुद्धा 17 तारखेला कार्यक्रम होणार आहे आणि एकाच वेळेला 1 कोटीपेक्षा जास्त महिलांना आम्ही पहिला जो लाभ आहे तो त्यानिमित्ताने 17 तारखेला वितरित करणार.
मॅडम, लाडकी बहीण योजनेसाठी संगणक परिचालकांनी मदत केली आहे. मॅडम.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.